पाटिल साहब, आज दिनांक सोलह जनवरी दो हज़ार पच्चीस को नगर परिषद और सार्वजनिक बांधकाम बैंक के अंतर्गत bhokardan शहर का अतिक्रमण हटाया गया, इस पर आपकी क्या प्रतिक्रिया है और आपकी क्या राय है, हमको तो बताइए.
नाही, मेरी राय म्हणजे माझा विषय असा आहे की सर्वसामान्य गोरगरीबावर अन्याय करू नका, बरं का. आणि काही लोकांना सूट देतात, काही लोकांना सवलत देतात. हेडगेवार चौक ते पोस्ट ऑफिस सराफा मार्केट फक्त तिथं तीन फुटाचा रस्ता राहिलेला आहे आणि बीएमसीने काय केलं, पंधरा मीटरचा रस्ता काढला, नगर परिषदनं काही केलेलं नाही. तर जे पक्के बांधकाम नगर परिषदच्या हद्दीतले आहे त्याच्यावर त्यांनी हातोडा लावला नाही, याच्यामध्ये दुजाभाव झाला असं माझं वैयक्तिक मत आहे आणि आमच्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. आणि याच्यामध्ये नगर परिषद बांधकाम विभागाने जर निर्णय घेतला नाही तर आम्ही याच्याविषयी आंदोलन छेडणार आणि उपोषणाला बसणार.
अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बापू पाटील.
पूर्ण नाव काय?
बापू स्वतंत्र पाटील.